संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. शेअर मार्केटमधून जादा नफ्याच्या आमिषाने वाळवा येथील डॉक्टरची 14 लाखाची फसवणूक. ऑनलाईन शेअर मार्केटमधून मोठा नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवून संशयितांनी वाळवा येथील एका डॉक्टरची तब्बल 14,30,000 रुपयांची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली. या प्रकरणी आष्टा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डॉक्टर अनिल चंद्रकांत खुंटाळे, वय 52, राहणार वाळवा असं फसवणूक झालेल्या डॉक्टरचं नाव आहे. डॉक्टर खुंटाळे यांनी मोबाईलवर आलेल्या लिंक व संदेशाच्या आधारे advance stock broking private limited या नावाने शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केली. शेअर मार्केट ग्रुपचे ॲडमिन अक्षय अल्लादी नावाने व असिस्टंट पायल शर्मा नावाने व्हॉट्सअप मेसेज करून Advent Stock Booking Private Limited ॲडेट top नावाचे ॲप डाउनलोड करण्यास सांगितले. सुरुवातीला कमी रक्कम गुंतवून काही परतावा दाखवल्याने त्यांचा विश्वास बसला. त्यानंतर संशयितांनी डॉक्टर खुंटाळे यांना वारंवार कॉल, व्हॉट्सअप व मेसेज करून विविध बँक खात्यांमध्ये रक्कम भरण्यास प्रवृत्त केलं. एकूण 14,30,000 रुपये विविध खात्यांमध्ये भरल्यानंतर डॉक्टर खुंटाळे यांना नफा मिळाला नाही. उलट या कंपनीने आपला संपर्क क्रमांक व वेबसाईट बंद केल्याने आपली फसवणूक केल्याचे डॉक्टर खुंटाळे यांच्या लक्षात आले. संशयितांनी दिलेल्या लिंक, खोटी कस्टमर केअर सेवा व खोट्या ब्रोकिंग आयडीचा वापर करून दिनांक 9 मे 2024 ते 14 जून 2024 या कालावधीत ही फसवणूक करण्यात आली आहे. याबाबत दिनांक 24 सप्टेंबर रोजी रात्री आष्टा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. पोलिसांनी संबंधित संशयितांवर माहिती तंत्रज्ञान कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे.
सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection, Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.